भारतीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत येणारे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले संवर्धन तसेच देखभाल आणि दुरुस्तीसाठी महाराष्ट्राच्या पुरातत्व विभागाकडे देण्यात यावेत, अशी विनंती राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि मराठा साम्राज्याच्या जाज्वल्य इतिहासाची साक्ष देणारे महाराष्ट्रात 54 गडकिल्ले हे केंद्र संरक्षित असून 62 गडकिल्ले राज्य संरक्षित किल्ले आहेत. या किल्ल्यांचे संरक्षण, जतन तसेच देखभाल आणि दुरुस्तीसाठी राज्य शासन प्रयत्न करत असून जर हे सगळे किल्ले राज्य शासनाच्या अखत्यारीत दिल्यास त्यांची डागडुजी आणि देखभाल अत्यंत प्रभावीपणे करता येईल, म्हणून हे किल्ले राज्य शासनाकडे देण्यात यावेत, अशी विनंती आशिष शेलार यांनी केली आहे.
मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे की राज्यातील केंद्रीय संरक्षित जे गडकिल्ले आहेत ते सुद्धा आता राज्याला परत करावेत. राज्य संरक्षित म्हणून त्याची जतन आणि संवर्धन हे राज्य सरकार करायला तयार आहे. उचित त्यासाठी लागणारे एक्सपर्ट्स, आर्किटेक्ट, वास्तुविशारद, पुरातत्व विभागातील त्यातले अधिकारी याचा आमच्याकडे मनुष्यबळ आहे आणि त्यामुळे सर्व गडकिल्ले जे ASI ला केंद्रीय संरक्षणात गेले आहेत ते राज्य सरकारला परत करण्याची विनंती आम्ही केलेली आहे.